सध्या उन्हाळी सुट्टीचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे पर्यटन आणि देवी दर्शन अशा दुहेरी हेतूनं पर्यटक भाविकांची पावलं Kolhapur च्या दिशेनं वळत आहेत. यातूनच आज अवघ्या 12 तासात तब्बल 1 लाखाहून अधिक भाविकांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याचं दिसून आलं.
राज्यातील लोकसभा निवडणुकीचे मतदानाचे 4 टप्पे पूर्ण झालेत. या मतदानानंतर तसंच उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक घराबाहेर पडले आहेत. सर्व पर्यटकांची पहिली पसंती Kolhapur ला असते. श्री अंबाबाई, jotiba, दत्तदर्शन याचबरोबर पन्हाळगड या ठिकाणी सुट्टी घालवण्यासाठी पर्यटक पसंती देत आहेत. आज सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या 12 तासाच्या अवधीत तब्बल 1 लाख भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. या सर्व भाविकांना नागरी सुविधा देवस्थान समितीकडून पुरवल्या जात आहेत. तसंच सर्व पर्यटक भाविकांना व्यवस्थित देवी दर्शन होईल याची काळजी घेतली जाते. सध्या मंदिर परिसरात 4 कोटी रुपये खर्चाची ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. विद्यापीठ गेट आणि घाटी दरवाजा या परिसरात मोठ्या प्रमाणावर खोदकाम करण्यात आलंय. त्यातूनही मार्ग काढत पर्यटक देवी दर्शन घेत आहेत. त्यामुळे मंदिर परिसरातील ड्रेनेज पाईपलाईनचं काम युद्ध पातळीवर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करतायत.